नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून अगदी स्वागत आहे. आज बनवूया गिलक्याची भजी. गिलक्याच्या भज्यांसाठी मी घेतले आहे हे 2 गिलके. हे मापामध्ये आहेत पावशेर. आता मी याला स्वच्छ धुवून घेईल, सालं न काढता मी कापून घेईल. काप हे मी 2 पद्धतीने करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. गिलके मी आता धुवून घेतलेले आहेत, पण याचे काप करण्याआधी आपण भिजवूया. यामध्ये मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरी जी मिडियम वाटी असेल त्या मिडियम वाटीने बेसन घेऊ शकता. आता यामध्ये एक एक साहित्य टाकते. इथं घेतलं आहे मी 1 चमचा ओवा. आता हाच ओवा मी हातावर जरा चोळून घेते. चोळल्यामुळे काय होतं, याचा थोडं चांगली टेस्ट येते. असं चोळून घेतलं आहे आणि टाकलेलं आहे. आता यामध्ये मी नंतर टाकत आहे 1 चमचा लाल तिखट. आता यामध्ये टाकत आहे मी अर्धा चमचा हळद. आता माझ्या चवीप्रमाणे मी इथे मीठ टाकून घेते आहे. तुम्हाला कशी खारट कशी लागते तुम्हाला चव, त्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका. आता यामध्ये मी लाल तिखट पण टाकलं आहे, पण हिरव्या मिरचीचा फ्लेवर येण्यासाठी मी ही थोडीशी छोटीशी हिरवी मिरची एकदम पातळ पातळ काप करून टाकलेले आहेत. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी भिजवते आहे. आता मी चमच्याने मिक्स केल्यानंतर मी याला चांगला हाताने फेटून घेईल. हाताने कसं थोडंसं व्यवस्थित फेटल्या जातं, त्याच्यात गठड्या वगैरे राहत नाही आणि त्यामुळे आपली भजी छान कुरकुरीत आणि खमंग आणि अशी फुगलेली होतात. ह्या फेटल्यामुळे याचा फायदा होतो. जर तुम्ही व्यवस्थित फेटलं नाही तर आपली जी गिलक्यांची भजी आहे ती फुगणार नाही. त्यामुळे हाताने किंवा तुम्हाला चमच्याने करायचं असेल तर त्याच्याने पण तुम्ही फेटू शकता. अशा प्रकारे मी हे फेटून घेते आहे. छान असं याचं मिश्रण करते आहे. आता बघा हे मिश्रण कसं झालेलं आहे. खूप पातळ पण नाही आणि जाड पण नाही. जर जाड केलं तर मग तुमची भजीचं जे कवर आहे ते थोडंसं जाड जाड होणार आणि पातळ केलं तर ते त्याला चिटकणार नाही. त्याचं ते जे आहे ना कोटिंग भज्यावरचं, ते कोटिंग राहणार नाही. त्यासाठी थोडीशी कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. आलं का लक्षात? आता हे 10 मिनिटासाठी मी असं झाकून ठेवते आहे बाजूला. आणि यानंतर हे जे आहे आपले गिलके, ह्या गिलकांना मी आता काप करून घेते. 2 पद्धतीने मी काप करणार आहे. तर बघा तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही गिलक्याचे भजे करा. आता मी याचे साल वगैरे काढलेले नाही, कारण की हे तळताना शिजल्या जातात. तुम्हाला काढायचे असेल तर काढू शकता साल, मी काढत नसते. आता याचे काप कसे करायचे बघा, असे तिरपे काप करायचे. अशा पद्धतीने हा तिरपा काप केलेला आहे मी.
आता इथे आपले ह्या प्रकारचे झालेले आहेत काप, असे तिरपट थोडेसे क्रॉसमध्ये. आता गोल कापूया. जर तुम्हाला गोल आवडत असेल तर गोल पण कापा. आणि हां, हे काप करताना थोडी जाडी ठेवायची, कारण की काय होतं नंतर जर तुम्ही याला पातळ जर कापले तर मग ते तळताना एकदम वितळून जातात, त्याच्यामध्ये खाण्यात ती टेस्ट येत नाही, त्याच्यामुळे थोडेसे जाड कापायचे. जे दोन्ही पद्धतीने कापलेले काप बघा गिलक्यांचे, हे गोल आहेत आणि हे थोडेसे तिरसट आकाराचे आहेत, थोडे क्रॉसमध्ये काप. चला तर आपले आता हे बेसिक काम झालेलं आहे, पुढची कृती करूया. आता यामध्ये मी कडकडीत तेलाचं मोहन टाकत आहे. हे जवळपास मी 1 चमचा टाकलेला आहे. सोडा वगैरे टाकायचं नाही, काही गरज नाही सोडा टाकायची, मी कधीच सोडा टाकत नसते. आता बघा माझी भजी बिना सोड्याने पण कशी फुगणार. आता तेल टाकल्यानंतर जरा थोडंसं आणखी फेटून घेते, म्हणजे तेल आपलं चांगलं मिक्स होईल अशा प्रकारे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे भजी तळण्यासाठी आणि मी नेहमी स्टीलची कढई वापरते. ह्यावेळेस मी जरा लोखंडाची वापरली, म्हटलं लोखंडाच्या कढईचा पण उपयोग झाला पाहिजे. तर यामध्ये मी गिलक्याची भजी तळून घेणार आहे. आता सुरुवातीला मी ह्या जो शेप दिलेला आहे तिरपा, ते मी तळून दाखवते तुम्हाला. आता मी हे गोल तुम्हाला तळून दाखवते, गोल पण कसे होतात. तर मी हे थोड्या वेळ टाकून ठेवते, याच्यामध्ये टाकून ठेवले तर फार चांगलं, कारण की याच्यामध्ये कसं मग ते मिश्रण याला चांगलं कोटिंग होतं. थोड्या वेळ ठेवायचं म्हणजे आपल्याला भजी करायला पण चांगलं सोयीस्कर जातं. बघा आपले भजे आता किती छान फुगलेले आहे, सोडा वगैरे अजिबात मी वापरलेला नाही आहे, तरी बघा जसं काही बटाटा वडा आहे. थोडे मीडियम गॅसवर, स्लो गॅसवर असे हे तळून घ्यायचे. आतपर्यंत छान याचं कवरिंग आपलं शिजलं पाहिजे. मस्त मस्त झालेले आहेत. बघा आता हे माझे इथे भजी झालेली आहे, छानपैकी तळल्या गेलेले आहेत. खूप पण कलर बदलू द्यायचा नाही, थोडासा गोल्डन कलर आला की हे काढून टाकायचे. झाली माझी ही भजी. आता मी ही जी गोल भजी आहे ह्या पिठामध्ये भिजवलेली होती थोड्या वेळ, तर ही पण आपण चमच्यानी पण टाकू शकतो. तर बघा चमच्यानी कशी टाकायची मी सांगते. अशा पद्धतीने पण खूप सोपं जातं आपल्याला भजी टाकायला. तुम्ही ह्या पद्धतीचा पण अवलंब करू शकता.
दोन्ही साईडनी गिलक्यांची भजी छानपैकी तळल्या गेली आहेत मस्तपैकी. चला, आता याला पण मी काढून घेते आहे. खूपच छान झालेली आहे भजी बघा, कलर पण इतका सुंदर आलेला आहे, काय सांगू. मी नंतरची पण भजी तळून घेत आहे आणि त्यासोबत यासोबत मिरची वगैरे खायला एखाद्याला मिरची पण आवडते, तर हे पण मी याच्यामध्ये तळून घेते आहे. बेसन पीठ मिश्रणामध्ये जास्त साहित्य टाकायचं नाही. जी आपण मेन ज्या वस्तूची भजी बनवतो, उदाहरणार्थ आपण इथं गिलक्याची भजी बनवलेली आहे आणि मग आपण त्यामध्ये खूप धणे पूड, जिरे पूड, त्यानंतर गरम मसाला, लसण अद्रक पेस्ट हे जर आपण सगळं टाकलं तर मग मेन जी वस्तू टाकली आहे तिची चव निघून जाते. ती फक्त मसाल्यांचाच त्याला स्वाद राहतो भज्यांना. तर आपलं जी भजी आपण ज्या वस्तूपासून बनवत आहे तर त्या मिश्रणामध्ये अजिबात जास्त टाकायचं नाही. मी अगदी थोडंसं साहित्य टाकलेलं आहे, पण ही भजी पण खूप छान होणार. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवा. आणि इथं माझ्या ह्या आता मिरच्या पण तळून होत आहे आणि भजी पण तळून होत आहे. आता हे मी काढून घेते आहे. झालं माझं, मिरची पण झाली आणि ही भजी पण झाली छान छान. बघा, भजी ही एक पण अशी चापट झालेली नाही आहे, खूप मस्त फुगलेली आहे. करणार आहे ह्या भज्यांवर अगदी थोडं थोडंसं खडे मीठ भुरभुरणार आहे. त्यामुळे काय होईल, एवढी सुंदर चव येणार. तुम्ही करून बघा. खूप जास्त टाकायचं नाही. तुमच्याकडे साधं मीठ असेल तरी चालेल, खडे मीठ असेल तरी चालेल, उपवासाचं असेल तरी चालेल. जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकून पहा आणि खाऊन बघा ही भजी कशी झाली. मस्तपैकी पावसाळी वातावरण आहे आणि गरम गरम भजी खावीशी वाटतात ना, तर मग बनवा ना. गिलके पण आलेले आहेत बाजारात. गिलक्यांपासून ही खूप छान चविष्ट खमंग अशी रुचकर गिलके भजी तुम्ही नक्की बनवा. भजी म्हटली की भज्यांचा चुरा हा पडणारच, तर हा पण मी इथे छान टाकून घेते आहे. हा पण याच्यासोबत खायला एवढा टेस्टी लागणार, खूपच सुंदर लागणार. साधी भजी तर आपण नेहमीच बनवतो, पण ह्या वातावरणात तुम्ही गिलक्याची भजी बनवा आणि ही भजी पण आपल्या सर्वांसाठी खूप पौष्टिक राहणार आहे. गिलक्याची भाजी ही जास्त करून कुणाला आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारची याची कधीमधी भजी बनवली तर घरातल्या सर्व सदस्यांना नक्की आवडेल. मला आशा आहे माझा हा व्हिडिओ तुमच्या सर्वांना नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर तुम्ही नक्कीच मला एक लाईक करा आणि त्यानंतर नवीन जर असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि खूप सारे शेअर करा आणि छान छान कमेंट करा. अशाच नवनवीन पदार्थाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.